नमस्कार, GULMOHAR KITCHENमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आज वड्याचा भरडा काढणार आहे. उन्हाळी कामं चालू झालेली आहेत, त्याच्यामुळे मी वडे तोडणार आहे. तर त्यासाठी मी इथे 1 किलो ही डाळ घेतलेली आहे, हरभरा डाळ घेतली आहे. 1 किलो डाळ व अर्धा किलो मठाची डाळ त्यासाठी घेणार आहे. तर 1.5 किलोचे मी हे वडे तोडणार आहे आणि त्यामध्ये ह्या चमच्यानी 4 चमचे आपल्याला धणे घालायचे आहेत व 2 चमचे जिरे घालायचे आहेत व हे सर्व मिक्स करून आपल्याला जाडसर दळून आणायचं आहे व त्यानंतर आपल्याला वड्याचं पीठ हे मळून घ्यायचं आहे. या प्रकारे हे सर्व मिक्स करायचं आहे. हे डाळींचा भरडा हा दळून आणलेला आहे, म्हणजे भरडून आणलेला आहे गिरणीतून. तर हे सर्व मी चाळून घेतलेलं आहे व त्यातला कचरा फक्त काढलेला आहे आणि जी डाळ थोडीशी जाडसर आहे ती यामध्ये घालून घेतलेली आहे परत. तर यासाठी आपल्याला 1 चमचा जिरे लागणार आहेत. इथे मी 5 चमचे लाल तिखट घेतले, 1 चमचा हळद आहे आणि एवढा सारा लसूण घेतलेला आहे. वड्यांसाठी लसूण हा जरा जास्त घ्यायचा असतो, म्हणजे त्याचा वास छान येतो. आणि इथे करून घ्यायचा आहे, एकदम पाणी घालून पेस्ट करून घ्यायची आहे आणि मग ती त्या पिठामध्ये आपल्याला मिक्स करून पीठ ते मळून घ्यायचं आहे. यात थोडंसं पाणी मी टाकणार आहे व बारीक करून आता घेणार आहे. हे पहा, या प्रकारे पेस्ट बनवून घ्यायची आहे आणि हे सर्व यामध्ये टाकून घ्यायचं आहे. हा भरडा जाड असल्यामुळे आपल्याला सकाळीच तो म्हणजे मळून ठेवायचा आहे ते पीठ, म्हणजे मग आपलं काम आवरल्यानंतर आपल्याला वडे तोडण्यास येऊ शकतात. आता हे सर्व असं भिजवून घ्यायचं आहे पीठ. हे वडे आपले वर्षभर टिकतात. वाळवणातलाच एक प्रकार आहे आणि तो महत्त्वाचा आहे, कारण वडे हे आपल्याला भाजी करण्यासाठी लागतातच कायम. त्यातले त्यात आंब्याचा सीझन चालू झाला की वड्याची भाजी केली जाते. आमच्या भागात त्याला वडा कांदा असं म्हणतात. पाणी भरपूर लागतं याला मळण्यासाठी. हे हिंग घेतलेलं आहे व या हिंगामध्ये थोडंसं पाणी मी टाकून घेणार आहे व ते यामध्ये आपल्याला टाकायचं आहे. मी सुरुवातीला विसरले होते, सुरुवातीलाच टाकायचा असतो, पण विसरले म्हणून मी हे पाण्यामध्ये ॲड करून यामध्ये घालत आहे.
पीठ आपलं आता मळून झालेलं आहे आणि हे आपल्याला आता 3 ते 4 तास भिजत ठेवायचं आहे. मी सकाळी 8 वाजता हे पीठ मळत आहे. 11 वाजता मी हे वडे तोडण्यास सुरुवात करणार आहे. तोपर्यंत हे पीठ आपल्याला झाकून ठेवायचं आहे. यावर असं पाण्याचा असा चिपका द्यायचा, म्हणजे पीठ हे आपलं चांगलं भिजेल. तर त्यावर आता हे झाकण ठेवून देणार आहे. चला आता हे पीठ आपलं भिजलेलं आहे आणि हे पहा खूप छान भिजलेलं आहे. आणि याला आता काय करायचं आहे, थोडंसं ते पाण्याचा हात लावून हे वडे आपल्याला तोडून घ्यायचे आहेत. मी वडे हे उन्हात नाही तोडणार कारण खूप ऊन आहे, त्यामुळे ताटांना असं तेल लावून घेणार आहे. थोडं तेल लावलं म्हणजे आपले वडे ताटाला चिकटणार नाही. घरातच बसून या ताटावर वडे तोडणार आहे व ते ताटं उन्हामध्ये ठेवणार आहे. सर्व ताटांना आधी तेल लावून घेत आहे. इथे मी वाटीत पाणी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये असा हात बुडवून आता आपल्याला मुटके बनवायचे आहेत 5. तर ते अशा प्रकारे बनवायचे आहे. वडे तोडण्याच्या सुरुवातीला आपल्याला हे अशा प्रकारे 5 मुटके करून घ्यायचे आहेत, म्हणजे ते शुभ असतात असं जुने लोक म्हणायचे, म्हणून हे मी 5 मुटके इथे करून घेणार आहे. व त्याला आता हळदी कुंकू आपल्याला लावून घ्यायचं आहे. या अशा प्रकारे वडे तोडायच्या सुरुवातीला केलं जातं, म्हणून मी पण करत आहे. आणि आता वडे तोडायला सुरुवात मी करत आहे. हे पहा, पाण्याचा हात घेतलेला आहे आणि असा उंडा आपल्या हातात जेवढा बसेल तेवढा घ्यायचा आणि हाताने वडे तोडण्यास सुरुवात करायची आहे. पहा, असे छोटे छोटे वडे आपल्याला तोडून घ्यायचे आहेत. तुम्ही पिठाची टेस्ट घेऊ शकता, म्हणजे त्यात मीठ किंवा लाल तिखट तुम्हाला जर पाहिजे असेल अजून तर टाकू शकता, नंतरही टाकलं तरी चालतं.
वडे जरासे छोटेच तोडायचे आहेत. याला मी कोथिंबीर घालणार नाही आहे, म्हणजे घातलेली नाही आहे, कारण वर्षभर जर टिकवायचे म्हटलं की कोथिंबीरीला जाळी लागते, म्हणून मी ते कोथिंबीर न टाकता धने टाकलेले आहेत भरड घेतानाच. इथे वडे तोडून झालेले आहेत आणि मी हे सर्व या ताटामध्ये उन्हात वाळत घातलेले आहेत. तर आता हे वडे आपल्याला 3 ते 4 दिवस असे चांगले कडकडीत वाळवून घ्यायचे आहेत.
हे पहा, इथे एकदम कडकडीत असे वाळवून घेतलेले आहेत मी हे 5 दिवस वडे. तर हे मी आता डब्यामध्ये स्टीलच्या भरून ठेवणार आहे. हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. चॅनल आवडला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका.